जय श्रीकृष्ण. श्रीमद्भागवत दशमस्कंद विषय श्रीकृष्णांच्या लीला विहाराचे वर्णन. श्री शुक म्हणतात, परीक्षिता, द्वारकेची शोभा अलौकिक होती. तेथील सडका योद्धे घोडे आणि सुवर्णाच्या रथाने फुललेल्या असत. जिकडे पाहावे तिकडे उपवने आणि उद्याने, वनराई, गुणगुणणारे भ्रमर, किलबिलणारे पक्षी होते. सर्व प्रकारच्या संपत्तीने ती नगरी परिपूर्ण होती. जगातील वीर श्रेष्ठ यादव तेथे राहत होते. तेथील स्त्रिया सुंदर वेशभूषा करून नटलेल्या असत. लक्ष्मीपती श्रीकृष्ण अशा या आपल्या द्वारकेत निवास करत असत. सोळा हजार पत्न्यांचे एकटेच प्राणवल्लभ श्रीकृष्ण तितकेच सुंदर रूप धारण करून त्यांच्याबरोबर विहार करीत असेत. सर्व पत्न्यांच्या वाड्याच्या परिसरात सुंदर सुंदर सरोवरे, त्यातील निर्मळ पाणी कमळाच्या परागाने सुगंधित होत असे. श्रीकृष्ण त्या जलाशयामध्ये पत्नीसह विहार जलविहार करीत असत. भगवंताच्या पत्न्या पिचकारीने पाणी उडवून त्यांना भिजवून टाकीत. तेही राण्याच्या अंगावर पाणी टाकून त्यांना भिजवीत आणि ओलेचिंब करत. प्रियतमाच्या जवळ जाऊन त्यांना आलिंगन देत. अशा प्रकारे श्रीकृष्ण त्यांच्याबरोबर विहार करीत. त्याचवेळी त्यांचे मोहक चालणे, वार्तालाप करणे, त्यांचे पाहणे, स्मित हास्य, हसणे, खिदळणे आणि आलिंगन देणे इत्यादीमुळे त्यांना कशाचेही भान राहत नसे. काही वेळा श्यामसुंदराच्या चिंतनात त्या इतक्या मग्न होऊन जात की त्यांचे चिंतन करत वेड्यासारख्या बडबड करीत. मी त्यांचे बोलणे तुला ऐकवितो. राण्या म्हणत, अगं टिटवे, तू झोपत का नाहीस? कमलनयन भगवंताचे मधुर हास्य आणि लीलायुक्त उदार नजरेने तुझ्या हृदयाला सुद्धा आमच्याप्रमाणे घरे पाडली नाहीत ना? अगं चक्रवाकी, तू रात्रीच्या वेळी प्रियकर दिसत नाही म्हणून आपले डोळे बंद करून अशा प्रकारे करुण स्वराने त्यांना बोलवीत आहेस का? त्यांच्या चरणावर वाहिलेली पुष्पमाळा आमच्याप्रमाणे तू आपल्या वेणीत घालू इच्छितेस का? अरे समुद्रा, तू तर नेहमी गर्जनाच करीत असतो. तुला झोप येत नाही का? तुला झोप न येण्याचा रोग जडला आहे का? तू आमच्या श्यामसुंदराचे धैर्य, गांभीर्य इत्यादी स्वाभाविक गुण हिरावून घेतले आहेस का? हे चंद्रा, अशा असाध्य क्षयरोग तुला झालेला आहे म्हणून तू इतका क्षीण झाला आहेस. त्यामुळे तू आपल्या किरणाने अंधार नाहीसा करू शकत नाही. आम्ही आमच्या श्यामसुंदराचे गोड बोलणे विसरल्यामुळे आमचे बोलणेच कमी झाले, तसेच तुझे किरण कमी झाले असावेत. हे मलय पर्वतावरील वा वाऱ्यांनो, तू भगवंताच्या नेत्रकटाक्षाने अगोदरच घायाळ झालेल्या आमच्या मनात पुन्हा कामदेवाला पाठवतोस का? श्रीमान मेघा, आमच्याप्रमाणे तुझे मन त्या यादवाच्या लाडक्या भेटीसाठी कासावीस झाले आहेत. त्यामुळे तू त्यांची आठवण काढून आमच्याप्रमाणे अश्रुधारा गाळीत तर नाहीस ना? सुरेल गळ्याच्या कोकिळा, आमच्या प्राणप्रियासारखेच मधुर स्वरात तू बोलतेस. प्रियकरांच्या विरह विरहामुळे मेलेल्यांना जीव देणाऱ्या या गोड शब्दात सांग बरं, तुला काय आवडते? हे उदारमनाच्या पर्वता, तू हसत नाही की डोलत नाही आणि काही सांगत पण नाहीस. आमच्याप्रमाणे तुलाही वाटते का की आमच्या स्तनाप्रमाणे असणाऱ्या शिखरावर वसुदेवाचे चरणकमल धारण करावे?
हे नद्यांनो, तुमच्यामध्ये असलेल्या कमळाचे सौंदर्य आता दिसत नाही. जसे आम्ही आमच्या प्रियतमाच्या प्रेमळ नजरेसाठी बेचैन होऊन कृश झालो, त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा मेघाद्वारे समुद्राचे पाणी न मिळाल्यामुळे दीन झाला आहात का? हंसा, अरे ये, तुझे स्वागत असो. तू श्यामसुंदराचा दूत आहेस असे आम्हाला वाटते. श्रीकृष्ण सुखरूप आहेत ना? त्यांची मैत्री फारच अस्थिर आहे. त्यांना आमची पर्वाच नाही. आमची इच्छा पूर्ण करणाऱ्या त्यांना बोलवून आण, परंतु लक्ष्मीला आणू नकोस. भगवंतावर प्रेम करणारी ती एकटीच आहे का? श्रीकृष्ण पत्न्यांच्या योगेश्वर कृष्णाविषयी असाच प्रेमभाव होता म्हणून त्यांनी परमपद प्राप्त करून घेतले. ज्यांच्या लीला ऐकून स्त्रियांचे मन त्यांच्याकडे ओढ घेते, मग ज्यांनी त्यांना प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिले त्यांच्या बाबतीत काय बोलावे? ज्या स्त्रियांनी भगवंताच्या चरणाची सेवा केली त्यांच्या तपश्चर्येचे तरी काय वर्णन करावे? सत्पुरुषांचे एकमेव आश्रयस्थान भगवान श्रीकृष्णाने स्वतःचे धर धर्म आचरण करून लोकांना दाखवून दिले की धर्म, अर्थ आणि काम साध्य करण्याचे गृहस्थाश्रमच हे स्थान आहे. म्हणून हे गृहस्थाला उचित अशा धर्माचा आश्रय घेऊन व्यवहार करीत होते. त्यांच्या सोळा हजार एकशे आठ राण्या होत्या. त्यापैकी आठ पट्टराण्या होत्या. त्यांच्या पुत्राचे वर्णन पूर्वीच केले आहे. आणखीन श्रीकृष्णाच्या जेवढ्या पत्न्या होत्या त्या प्रत्येकीला दहा दहा पुत्र झाले होते. त्यापैकी अठरा महारथी होते. त्यांचे यश सर्वत्र पसरले होते. प्रद्युम्न, अनिरुद्ध, दीप्तिमान, भानु, सांब, मधु, बृहद्भानु, चित्रभानु, वृक, अरुण, पुष्कर, वेदबाहू, श्रुतदेव, सुनंदन, चित्रबाहू, विरूप, कवी आणि न्यग्रोध हे त्यांचे अठरा महारथी पुत्र होते. हे राजेंद्रा, श्रीकृष्णाच्या पुत्रापैकी रुक्मिणी नंदन प्रद्युम्नच पित्याप्रमाणे सर्वात श्रेष्ठ होता. त्याने रुक्मीच्या कन्येशी विवाह केला होता. तिच्यापासून अनिरुद्ध झाला. त्याला दहा हजार हत्तीचे बळ होते. रुक्मीच्या मुलीचा मुलगा अनिरुद्ध याने रुक्मीच्या मुलाच्या वि मुलीशी विवाह केला. तिच्यापासून व्रजनाभ याचा जन्म झाला. ऋषीच्या शापाने यदुवंशाचा नाश झाल्यावर हा एकटाच वाचला होता. व्रजनाभाचा पुत्र प्रतिबाहू, प्रतिबाहूचा सुबाहू, सुबाहूचा शांतसेन, शांतसेनाचा शतसेन. या वंशात कोणीही पुरुष निर्धन, निपुत्रिक, अल्पायुषी, अशक्त किंवा ब्राह्मण भक्त नसलेला जन्मला नाही. यदुवंशामध्ये असे यशस्वी आणि पराक्रमी पुरुष होऊन गेले की ज्यांची गणती हजारो वर्षामध्ये पूर्ण होऊ शकणार नाही. यदुवंशातील मुलांना शिक्षण देण्यासाठी तीन कोटी अठ्ठावीस हजार आचार्य होते असे ऐकिवात आहे. अशा स्थितीत यादवांची संख्या कशी सांगता येईल? स्वतः महाराज उग्रसेन यांच्या अधिपत्याखाली जवळजवळ एक महापद्म सैनिक होते. प्राचीन काळी देव आणि असुरांच्या संग्रामाच्या वेळी पुष्कळसे उग्र स्वभावाचे असुर मारले गेले होते.
ते मनुष्य जातीत जन्माला येऊनही घमेंडीने जनतेला त्रास देऊ लागले. त्यांना शासन करण्यासाठी भगवंताच्या आज्ञेने देवांनी यदुवंशामध्ये अवतार घेतला होता. त्यांच्या कुळाची संख्या एकशे एक होती. ते सर्व श्रीकृष्णांनाच आपले स्वामी मानत होते. जे त्यांचे अनुयायी होते त्यांची सर्व प्रकारे भरभराट झाली. यदुवंशीयाचे चित्त श्रीकृष्णामध्ये इतके जडले होते की त्यांचे उठणे, बसणे, हिंडणे, फिरणे, चालणे, बोलणे इत्यादी कामाच्या बाबतीत त्यांना आपल्याला शरीर आहे याची शुद्धच राहत नसे. परीक्षिता, भगवंतांनी स्वतः यदुवंशामध्ये अवतार घेतला तेव्हा त्या तीर्थापुढे गंगाजलाचा महिमा आपोआपच कमी झाला. जिला प्राप्त करण्यासाठी देवदानवादी प्रयत्न करीत होते तीच लक्ष्मीदेवी श्रीकृष्णाच्या सेवेत स्वतः व्यग्र असते. श्रीकृष्णाचे नाव एक वेळ ऐकल्याने किंवा उच्चारल्याने सर्व अमंगल नाहीसे करते. सर्व कुळाचे धर्म श्रीकृष्णाने स्थापन केले आहे. त्यांनी आपल्या हातामध्ये कालस्वरूप चक्र घेतले आहे आणि पृथ्वीवरील भार उतरविला आहे. भगवान श्रीकृष्ण सर्व जीवांचे आश्रयस्थान आहे. त्यांनी देवकीच्या उदरी जन्म घेतला ही केवळ त्यांची लीला आहे. यदुवंशातील वीर पार्षद होऊन त्यांची सेवा करीत असत. त्यांनी अधर्माचा अंत केला आहे. ते दुःख नाहीसे करणार आहेत. अशा त्यांचा जय जयकार असो. प्रकृतीच्या पलीकडे असलेल्या परमात्म्याने स्वतः धर्ममर्यादेचे रक्षण करण्यासाठी दिव्य लीला शरीर धारण केले. अनेक अद्भुत घटनांचा अभिनय केला. त्यांचे एक एक कर्म म्हणजे एक एक स्मरण करणाऱ्या कर्मबंधनाला तोडून टाकणारे आहेत. यदुश्रेष्ठ श्रीकृष्णाच्या चरणकमलाच्या सेवेचा अधिकार जो प्राप्त करून घेऊ इच्छितो तो त्याने त्याचे लीलांचे श्रवण करावे. जो मनुष्य क्षणाक्षणाला श्रीकृष्णाच्या मनोहर लीलांचे श्रवण, कीर्तन, चिंतन करू लागतो तो त्यांची क्षणोक्षणी वाढणारी हीच भक्ती त्याला भगवंताच्या परमधामाला नेऊन पोहोचविते. काळाच्या गतीच्या पलीकडे जाणे कठीण असले तरी तेथे काळाची डाळ शिजत नाही. त्या धामाच्या प्राप्तीसाठी अनेक सम्राटांनी आपले राज्य सोडून अरण्याची वाट धरलेली आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय.